यानंतर पुढील कवी आहेत माननीय श्री manoj mahale सर.
वल्लरीचे खूप खूप आभार. आणि मोबाईल स्क्रोल करता करता वल्लरी भेटली मला. टाइमपास करताना बरेच लोक म्हणतात मोबाईल स्क्रोल करताना टाइमपास होतो, तर टाइमपास करता करता वल्लरी भेटली आणि मी तुमच्या सगळ्यांच्या समोर आलो. आणि वल्लरीत माझा परिचय लिहिताना जो माझ्याकडे ड्राफ्ट आला त्याच्यात एक ओळ लिहिलेली आहे की माझ्या कविता या गझलेच्या जवळ जाणाऱ्या आहेत. आणि आता माझ्यासमोर प्रश्न असा निर्माण झाला आहे, मभांच्या समोर गझल नसलेली गझल सादर करायची आहे. हे प्रश्न निर्माण झाला, थोडं दडपण पण आलं आहे त्यामुळे. माझ्या कवितेचं नाव आहे वडापाव. मी मुंबईतला आहे, ठीक आहे. जखमेने जखमेवर असा घाव केला, जखमेने जखमेवर असा घाव केला, बाजारी मी वेदनेचा लिलाव केला. जखमेने जखमेवर असा घाव केला, बाजारी मी वेदनेचा लिलाव केला. कसे एक एक धावून येतात दुःख, कसे एक एक धावून येतात दुःख, जणू दुःखाचाच मी नवा गाव केला, जणू दुःखाचाच मी नवा गाव केला. कसे एक एक धावून येतात दुःख, कसे एक एक धावून येतात दुःख, जणू दुःखाचाच मी नवा गाव केला. जिच्या आसवांना मी टिपणार होतो, जिच्या आसवांना मी टिपणार होतो, तिनेच आसवांचा माझा भाव केला, तिनेच आसवांच्या माझा भाव केला. आणि हे शीर्षक आहे या कवितेचं, चपाती भाजी साधीच भूक माझी, चपाती भाजी साधीच भूक माझी, पण कर्जाने पर्याय वडापाव केला, पण कर्जाने पर्याय वडापाव केला. मरण्याआधी खरंच कर असे काही, मरण्याआधी खरंच कर असे काही, जगाने म्हणावे जगी नाव केला, जगाने म्हणावे जगी नाव केला. धन्यवाद.
माननीय मभा चव्हाण सर, ताठे सर यांना नम्र विनंती करते आपण मनोज सरांचा सन्मान करावा.